नमस्कार. आज या ठिकाणी जे रुग्ण आले होते हिंगोली जिल्ह्यातील आहेत आणि आपण आयुर्वेदानुसार सांगितल्याप्रमाणे वृक्ष आहार विहार किंवा अतिश्रम करणे, अतिजागरण करणे आणि अवेळी जेवण करणे यामुळे वाताचे आजार वाढतात असं आपण संहितेत लिहिलेलं आहे. आणि तसंच या रुग्णाच्या बाबतीत घडलं. यांचं म्हणजे वादन हे करायचे आणि रात्री जागरण वगैरे पण व्हायचं आणि जास्त काही वय नाही आणि या सगळ्या गोष्टीमुळे उपवास पण खूप धरायचे. हे सगळे लक्षणामुळे त्यांना वाताचा खूप त्रास झाला आणि यांचा <clears throat> माझ्याकडे आले असता त्यांना AVN म्हणून ते आले होते, परंतु त्यांचा हिप जॉईंटचा arthritis त्यांचा होता. जसं आपण नी जॉईंटचा arthritis म्हणजे नी जॉईंटचा गुडघ्याचा जो संधिवात आहे, तर त्यांचा हिप जॉईंटचा वंक्षण संधीचा या ठिकाणी त्यांना वात आहे आणि तो स्टिफ झाल्यामुळे पूर्ण शरीर स्टिफ झालेलं होतं, एकदम लाकडासारखं, अजिबात त्यांच्या मुवमेंट काहीच नव्हत्या, मान सुद्धा इकडून इकडे हलत नव्हती, अतिशय दंडालसक म्हणजे दंडासारखं त्यांचं शरीर झालं होतं. अशा वेळेस आपल्याकडे आले असता भयंकर वेदना त्यांना व्हायच्या आणि आपण आता मागील 11 दिवसापासून पूर्ण panchakarm, त्यामध्ये बस्ती, अग्निकर्म, विद्धकर्म आणि न्यूरोथेरपी असे सगळे आपण उपक्रम त्या ठिकाणी केले आणि अतिशय चांगला त्या ठिकाणी त्यांना आराम मिळाला. तर मी या व्हिडिओद्वारे आवाहन करेल की आपण जर वात प्रकोपक आहार विहार असं सेवन केलं तर भविष्यात वाताचे आजार होण्याची शक्यता असते. तर वेळीच आपण आपल्या आरोग्याची काळजी घ्यायला पाहिजे. आपण त्यांना जाणून घेऊया त्यांचं काय कशी जीवनशैली होती आणि आपण त्यांच्यातून शीख घेतली पाहिजे की बा आपण आपल्या इथे चांगल्या गोष्टी कशा इम्प्लिमेंट करू आणि आपलं आरोग्य कसं अबाधित होईल. स्वस्थचे स्वास्थ्य रक्षण हा आयुर्वेदाचा जो उद्देश आहे किंवा आपलं आरोग्य चांगलं राहिलं पाहिजे. नंतर व्याधी झाल्यानंतर तर कोणी दवाखान्यात जाईल, पण आपलं आरोग्य कसं अबाधित राहील यासाठी आपण काय उपाययोजना करू, तर या व्हिडिओ मार्फत आपण जाणून घेऊया. तर आमच्या प्रेक्षकांना नाव सांगा महाराज तुमचं.
नमस्कार, माझं नाव नामदेव महाराज उफाड. माझं गाव नरसी नामदेव, म्हणजे नामदेव महाराजाची जन्मभूमी आणि माझं नाव देखील नामदेव आहे आणि सरचं नाव पंढरी आहे, म्हणजे नामदेव महाराज आणि साक्षात पंढरीनाथ भगवान मला भेटले. मला आमवात होता, म्हणजे ते पूर्ण मानेपासून कमरेपर्यंत असं आखडलं होतं सगळं. मान पण अशी अशी होत नव्हती, म्हणजे खाली वर अशी काही होत नव्हती. इथं आल्याच्या नंतर सरनं माझ्यावर योग्य ते उपचार केले, न्यूरोथेरपी, panchakarm, अग्निकर्म सर्व. आणि त्याच्यातून 11 दिवस मी इथं राहिलो. त्याच्यातून मला बराच खूप फायदा झाला, 80-90% फायदा झाला. मी सर्वांना अशी विनंती करतो, ज्या कोणाला आमवात आहे, AVN आहे, कोणत्याही प्रकारचा आजार असू द्या, या ठिकाणी नैसर्गिक उपचार आहे. या ठिकाणी आयुर्वेदामध्ये जे पूर्ण सांगितले आहेत, सरांचा पूर्ण अभ्यास, सर पूर्ण PhD झालेले आहेत, सरांचा खूप अभ्यास आहे. तर तुम्ही मला माझी अशीच विनंती आहे की तुम्ही सरांकडे या, Gangai hospital चिखली येथे. धन्यवाद.
तर या ठिकाणी त्यांना खूप असा त्रास होता, तरी आपण <clears throat> यांच्यामार्फत असं आपण जाणून घेऊया की बा आपण आपल्या तब्येतीची काळजी घेतली पाहिजे. तरी असे कोणी रुग्ण असतील जे भयंकर वाताच्या विकाराने त्रस्त असतील, आमवात असेल, वातरक्त असेल, संधिवात असेल, AVNचा त्रास असेल, लंबर स्पॉन्डिलोसिस असेल, कमरेत वगैरे गॅप असेल, डिस्क बल्ज असेल, या सगळ्या याच्यावर आपण आयुर्वेदिक उपचाराद्वारेच ट्रीटमेंट या ठिकाणी करतो आणि अतिशय लवकरात लवकर आराम त्या ठिकाणी पडतो. कुठल्याही प्रकारच्या ऑपरेशनची गरज त्या ठिकाणी पडत नाही. तरी असे कोणी रुग्ण असेल, तुमचे परिवारातले असेल, मित्रपरिवार, त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ जरूर पोहोचवा. धन्यवाद. जय आयुर्वेद.